मी काढू काढू काढू.
बायजू, बायजा, ट्युशनला नाही का गेली आज? नुसते मोबाईल बघू नका सारखे, नुसते मोबाईल बघायला.
आताच बघायला बोर व्हायला.
राघव, अरे ट्युशनला नाही का गेला?
काय? हा.
ट्युशनला आज नाही गेला?
हम्म, वाटत.
जा वाटत नव्हतं? मोबाईल बघा वाटतंय का?
ए मोबाईल रे बा, चार्जिंग लावल्यावर नाही आणला का?
नुसते मोबाईल बघत आहेत सारखे, काम नाही काय नाही.
तिकडं चल बरं, अभ्यास करीत बस.
अशी काम, शाळा नाही शिकल्यावर, शाळा नाही शिकल्या असले काम करावं लागते तिथं येऊन.
एक माझी बारी होती. मग माझी बारी चालू होती ना.
राघव,
बघ बरं चार्जिंग बाळा.
शाळा नाही शिकला तर मग अशी चटणी कुटावं लागन, येसूर बनवावं लागन, पोच करावं लागन लोकाले दुकानावर. हाव राधिका,
तिला राघवला पैसे कोणी दिले का?
राधिका,
हम्म?
अभ्यास करा, अभ्यास जरा, नाही तर मग असं माझ्या काम करावं लागन. हे मांजर बी लागलाय मिऊ करा इकडून.
का?
काम करा जरा, लय अभ्यास करा बाई. मी शाळा शिकली असते तर ही कशाला बसली असते असले पीठ दळीत, गिरणी दळीत, लय अवघड आहे.
माझे कलर कुठे गेले?
मला माहित नाही.
तेव्हा जा लय मला म्हणत होते की शाळात जा, शाळात जा, पण मला वाट काय करा शाळाचं लय बसताना मला कटाळा येत होता, तुमच्यावनीच होत होतं. आता कळायला लागलंय ना, शाळा शिकले असते तर चांगलं झालं असतं. आता काय सात वाजल्या सुनबाई, चहा करा जरा. सात वाजले आता.
मला तर आज जाऊ वाटत होतं बरं, त्यांनी जाऊ दिलं नाही.
कुठं जा वाटत होतं? कुठं?
ऐकायला काम बी झालं सगळं.
आता मी गेले की त्या बेवड्याला सापडायला. लय लोकांची घरं गेले तर त्या पिदाड्यानी. अगं बाई हो, चालू घर मोडून खुशाल पाहुना बघ कपडे घालून फिरायला लागलाय, दारू पिऊन गांजा ओढून,
पुन्हा भविष्य बघत आहे.
आणि पुन्हा भविष्य बघत आहे.
त्याच त्यालाच कळाना नाक.
त्यालाच कळा ना, लय त्याला भांडले मी तर म्हणलं अरे कुणाचं भविष्य बघतो, तुझं भविष्य कुठे ते बघितलंच का बायको लेकरायचं का तू लागला भविष्य बघत फिरायला कुणाचं?
आणि खुशाल
काय कळत त्याला? उगा दाढी राखली येड्यावानी कसं विक- त्याला कोण जवळ तरी करत असलेला काय माहित.
अहो आग आता तुला काय सांगू, हाल पायात चप्पल नाही, खायला तमाखू नाही, आणि पंधरा दिवस त्यानं आंघोळ केली नाही, आणि तो लोक लोकांचं भविष्य बघत चाललाय. पिदाड्यानं घर मोडून टाकलं आणि काय खरंय ग? स्वतःचं घर क- कळाना त्याला, आणि ते लोकांची घरं नीट कर. लय भांडले मी तर त्याला. काय भांडून उपयोग आहे मा पिदाड्याचे, काही खरं नाही. घराची घरं मोडीत येतंय पिदाडे. आणि पुन्हा वरून शासनानं काढलंय लाडकी बहीण योजना, त्याला देऊ दीड हजार रुपये.
मम्मी,
आणि फक्त दीड हजार कोणाला आहेत ते?
मम्मी, मी ह्या आणि ह्याच्यात पाणी ते टाकायले.
पाणी नको ते राहू दे, एका भाज्या बिज्या ठेवायला लागतंय.
मम्मी, मला हे पुसायचंय बोर्ड.
बोर्ड पुसायला ते कशाला लागतंय? दुसरं घे ना बकेट.
ऊस तोडायला जायचं आणि घरी आला की दारू प्यायची, आणि पुन्हा उचल घ्यायची कारखान्यात माघारायला की आणि मुकदम
मम्मी, नंतर धुणं,
हा,
सापडायचा. हेच हेलट पालटय त्यांचं,
नंतर धुणं त्याला.
अगं बाळा दुसरं काही घे ना, तेच आहे तुला.
या लोकांचं.
आणि दुसरं काय आहे?
ठेव वाटतंय पुन्हा त्याच्यात काय
लोक सुदिवस नाहीत आणखी. मुकदम सापडायचा आणि उचल घ्यायची, दारू प्यायची.
मम्मी, निरमा कुठं आहे?
संपला त्या प- कागदात कागदात पाणी ठेव.
सगळ्यात फक्त बायकायची मरण नाही तर त्यांना काही नाही होत, त्यांनी सगळी सोडली. पुन्हा पोरायची लग्न व्हायनात म्हणून टेन्शन आलं की पुन्हा दारू पितो. आता गड्या माणसाला जमतो दारू प्या, बाया माणसानं काय करा? बाई माणूस जातो मंदिरात एखाद्या, ते बी मंदिरात तसले कुटाने व्हायला लागले. कुठं काही राहिलं नाही आता. कोणाला देव कळाना, धर्म कळाना, माणूस कळाना, माणुसकी कळाना, नातं गोत कळाना.
हात घाण झाला का पेटावर काय
कामच करू वाटानात. कसं आज आलादी जगता येईल ती जगायचे काम करावं लागतं असं.
घर
आपली तर किती बिकट परिस्थिती होती, पण काम केल्यामुळं झालं की चांगलं. दिवसभर काम पाहिजे, कामाची बी व्यसनच आहे. घरी काम नसलं तर मला बसूच वाटत नाही. काहीतरी हरवल्याने होतं. काम पाहिजे, रोजच्या रोज पैसे बी याय पाहिजेत, नाही तर पैसे नाही आले लय लोड येतोय मला, लगेच डोकं दुखत आहे.
मेरे श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी.
राघव,
हा.
वरणहु
तुला येते का हनुमान चालीसा?
हा.
जो दायक फल चारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो
मम्मी, बोर्ड बाहेर काढ ना, मी पुसते चांगला.
वीस किलो मसाला कुटायचा सकाळच्याला आणि साठ किलो येसूर.
कुमार.
एवढं उरकत नाही आता सकाळचं.
बल बुद्धि विद्या देहु
उलच काय मदत करू लागा मला. सकाळी उठल्यावर त्याला दहा वाजता दुकान उघडलं की द्यायचंय.
हरहु कलेश विकार.
राघव,
काय?
हमारे राम जी
तुला येतो की येसूर भराय?
हो.
से
हा, आणि एक प्लेट मग
हो.
राम राम.
भरू लाग बरं सकाळच्याला दहा वाजता लवकर द्यायचं.
हा पांढरी काळी ए पॅन्ट लाल सगळी पिवळी तरी धुईन.
नको नको नको, पिवळं होईल म्हणले.
नका ती पॅन्ट नवी पिवळी होईन.
अरे अरे, नको, नवी कपडे आहेत तुझे.
हम्म.
नको मग जुने घालून ये कपडे.
काय? पॅन्टवर पॅन्ट घालू का जुनी?
हा,
पॅन्टवर पॅन्ट जुनी घालू.
कपडे काढून ठेवू मग दोन्ही बी पॅन्ट आणि शर्ट.
<laughs> गाऊन घातले न काल घाल काहीतरी अडक वरून मग.
भोंगळ हो का मग मी तसं?
नका रे.
हा,
तसंच भोंगळ हो.
नका नका, कपडे काढून ठेवते, नवे ड्रेस पुन्हा निघत नाही ते.
तू तर लय पुढचं बोलायला लागलास राघव.
काय म्हणतोय?
तसंच बोंगळा हो का असं बोलते तोय?
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक
बाईच वात लावा बाहेर तुळशी पशी. लक्ष्मी यायचा वक्त असतो. लक्ष्मी जाताना वरून बघत असती कोणाचा दरवाजा उघडाय.
बल
मग आपला उजेड दिसल्यावर लक्ष देत असती लक्ष्मी.
अंजनी पुत्र पवन सुत नामा.
लय हे झालं बरं, आज लय परवाच झाला, गावाकडे गेले.
बजरंगी कुमति निवार
एसटीची फुकट तिकट झाले ते, त्याच्यामुळं लय गर्दी एसटीत बी.
जय कंचन
बसा यायना का उठा ना, इतकं यंगता यायना एसटी.
विराज सुवेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
पिदाड्याचं भांडण मिटू मिटू थकून गेले मी, माझं डोकं उठलंय आज त्या पिदाड्याचं भांडण मिटविल्यानं.
विराज कांधे मंडल काज.
हिवाय जावाय आले तरी पीत येतं. कळू नाही त्याला
शंकर स्वयं केशरी
आपण काय करायला लागलो काय नाही. आणि मुकादमाच्या पैशामुळे धरून बसले त्याला,
तेज प्रताप
धरून बसलेला सोडविला तरी पण ते दारू दारू पिऊनच तो लय बेकार आहे बरं. मला तर लय राग येतो त्या दारू पिदाड्याचा.
महान गुणी अति चातुर,
काम केल्यावर किती बी काम आहे ना, काम मला माणूस भेटा नाही आम्हाला
को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.
आणि काम करीना ते.
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा.
आव काय ग माय?
भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी के काज सवारे.
राघव चेटा गणिता
लाए संजीवनी लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई.
काम करू वाटणार ते लोकाली. काम केल्यावर किती बी काम आहे.
बदन तुम्हरो जस गाए,
अगं बाय आणि पांढरीच घातली की पॅन्ट,
जुनी आहे.
पण जुनी पिवळी जराच होईल ना.
लागत नाही मला, येत नाही मला.
सनकादिक
बरं ये मग बसाय आण काहीतरी आणि भरू लाग मला.
काय आणू?
बसायचं आण की तिथलं बसायचं आण.
कुठे?
कुबेर दीन
Bag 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 bag.
हळू ये.
प्लेट घाण आहे, धुवून घेतो.
बघू दे कशाची गाणे. काय नाही होत त्याला. अरे काय होत नाही.
येस सर, खराब झालं.
ये सर कुठं खराब व्हायचंय.
राजपद दीन्हा. तुम्हरे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना.
चव लागती मिठानं म्हणून मीठ टाकायचंय थोडस.
भानु
दे. आणि ह्याच्यात भरू का?
कशात?
ह्याच्यात ह्याच्यात
हं? त्याच्यात नाही भरायचं, ह्याच्यात. थांब, तो पाय वाळू तुझे. आणि त्या आणि तो बाहेर बरी एकदा.
हा.
आणि किती किलो भरायचंय?
अरे सा वली प्लेट. हा बघ थोडं कोरडं होऊ दे.
थांबा, पुसू का ह्याला टावेलनी?
पुस इथंच पुस. इथं आहे टावेल बारका.
कुठे कुठे?
त्यो ते बसायचं हात रुमाल तू चड्डी. <laughs> बाहेर येऊन एकदा बघून जा ना.
भोंगळ.
डरना.
अलीकडे
आपन तेज
हा
केसरी केस
समारो आपे, तीनों
राघव भरू लागायला मला मदत करू लागायला राघव. सर अलीकडे
तिकडं.
लोक
अलीकडे अली
आई, चमकादार गेलाय तिकडं.
हाकते
हा
चमकादार गेलाय भूताचा.
कुठं?
ताप आहे का तुला राघव?
नाही.
दीदी काय करायली का?
नाही कोण बस बरं राघव, तू इथं ये, म्हणजे मला बी घेता येते. ये इकडून तू, चल. हां बस इथं.
नाही, पॅन्ट सारखं ठेवू.
अगं माय पॅन्ट पुढं सर. आता एक म्हण बरं हनुमान चालीसा, तुला कितकी येते तितकी म्हण रं. हां.
येतच नाही.
थोडं तरी येतंय ना, म्हण. नाही तर मग बेचा पाडा म्हण.
हम्म?
बेचा पाडा.
म्हणजे?
य एक दोन र.
एकचा पाडा.
हां.
एकचा पाडा.
हो, वरी ठेवते, सांडू नको खाली.
एक एक एक, एक दोन दोन, एक तीन तीन, एक चार सात, एक पाच पाच, एक सहा सात.
तुझ्या बापान तसं शाळा एक पाचचा पाच आणि सहाचा सहा. तुझ्या बापाने ही शाळा शिकले करत.
तसंच आहे.
तसं नसतं, असं म्हणायचं.
हम्म.
आम्हाला कसं शिकित सांग का?
हम्म.
एकावर एक अकरा, एकावर दोन बारा, असं शिकित होते.
तसं नसतं.
नुसतं काय माहिती मग आता तवा बिस.
चुकन म्हणून म्हणायलीस.
हा, नाही म्हणतच होते तसं.
नाही तर अकराचा टेबल म्हणत होतीस. मला इंग्लिशमधून येतंय म्हणायला.
येतंय?
एकचा पाडा.
म्हण बरं.
वन वनचा वन, वन टूचा टू, वन थ्रीचा थ्री, वन फोरचा फोर, वन फायचा फाय, सिक्स, वन सेवनचा सेवन, वन एटचा एट, वन नाईनचा नाईन, वन टेनचा टेन. झालं.
टेन टेन म्हणजे किती?
दहा.
हां, पुन्हा आता टेनच्या पुढचं.
इलेवन.
हं.
इलेवन वनचा इलेवन, इलेवन टूचा इलेवन टूचा ट्वेंटी टू, इलेवन थ्रीचा थर्टी टू, इलेवन फोरचा फोर्टी, इलेवन फायचा फिफ्टी फाय, इलेवन सिक्सचा सिक्स्टी सिक्स, इलेवन सेवनचा सेवन्टी सेवन, इलेवन एटचा एटी एट, इलेवन नाईनचा नाईन्टी नाईन, इलेवन टेनचा वन हंड्रेड टेन.
जरा मोठ्यानं बाका झालं नाही. मोठ्यानं मोठ्यानं म्हण बरं जरा.
दहाचा टेबल म्हणू का?
म्हण.
टेन वनचा टेन, टेन टूचा ट्वेंटी, टेन थ्रीचा थर्टी, टेन फोरचा फोर्टी, टेन फायचा फिफ्टी, टेन सिक्सचा सिक्स्टी, टेन सेवनचा सेवन्टी वन, हे ट्वेल्व.
सांडल.
आणि मला पिशवी दे ना.
थांब, देते.
चार भाकरी बास होते का हो? दोन तीन चपात्या.
नाईन वनचा नाईन, नाईन टूचा टू थाउजंड वन.
बस झाल्या मग. भाजी काय करायची?
इलेवन. आणि मला ट्वेल्वचा टेबल.
बघू ना.
हा,
आकार बघू घे.
ट्वेल्व ट्वेल्व, टेन ट्वेंटी, ट्वेल्व फोरचा फोरचा
आज काय वेगळा वार आहे काय?
आ?
फोर्टी, ट्वेल्व फायचा एटी, ट्वेल्व सिक्सचा सेवन्टी टू, ट्वेल्व नाईनचा नाईन्टी नाईन, ट्वेल्व टेनचा हंड्रेड.
आज वार वेगळा आहे.
बुधवार आहे का?
शुक्रवार आहे आज. अगं बाय, चहाची जांभळी आली ग मला.
आई, किती किलो? आई, मला तर चहा पिऊ वाटलाय.
तुला पण पिऊ वाटलाय ना?
हं.
मला पण चहा पिणे का है.
आई, किती वजन आहे ह्याचं?
आदा आदा सही इंग्लिश हिंदी बोलती सही.
काय?
म्हणती लेलो लेलो लेलो. सांडू लागते पीठ.
सांगत नाही आई. ह्याने काय बनतंय?
भाजी बनती, मसाला बनतोय ह्याची.
आई, मसालामध्ये आधी त्याला हे अं, आई, त्या मसाल्यामध्ये फ्रॅ फॅक्टरीमध्ये थोडा
हं? ह्याची ऐक ना, ह्याची खाणाराची शेव भाजी बनती, वांग्याची भाजी बनती, गवारीची शेंग बनती, शेवग्याची शेंग बनती, पुन्हा ते
चपाती बनती, चपाती बनती. आई, आई आई, आपण ह्याची भाजी बनवता.
ते अंड्याची भाजी बनती, नॉनव्हेजची भाजी बनती.
नॉनव्हेज म्हणजे चिकन.
हां, आणखी काय मग ह्याचं एवढंच असतं. जेवढं काळ्या मसाल्या भाज्या एकदम टेस्ट येतं ह्याचं, म्हणून तर ह्याला इतकं गिरायक आहे.
आणि फ्रेंच फ्राईज बनतो, फ्रेंच फ्राईज.
सकाळी दिला एक क्विंटल, आता द्यायचा साठ किलो. मग उगाच म्हणले नाही तर करणाराचे खातेन किती, नाही करणाराचे उपाशी मरतेन किती. अंग पांढरं होतंय, अंग पिवळं होतंय, तिखट होईन.
हे लागत नाही ना पॅन्ट.
हं?
पॅन्ट लागत नाही. आई, किती वजन आहे ह्याचं?
सकाळी थोडं अगं वय वय लय जांभळ्या यायला लागल्यात मला. कशात जांभळ्या असतात ओळख.
आता तर चहाच करीत.
<laughs> आता तेच करीत नाहीस.
बघू काय होते.
काय होतंय अंगात येईन माझ्या.
हो.
गपकी बरं राघव. चहा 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 लय बेकार सवय लागली हॉटेल पासून चहाची. ते बी पुन्हा चांगला चहा प्या वाटतो, पातळ नितळ चहा पिऊ वाटत नाही.
मेरे को भी पीना होता है.
नवनाथ तर निसते चहावर आहे निसता.
आई, किती वजन भरायचं आहे अजून एक?
हम्म?
अजून आई, अजून वरी
हो. हम्म.
टॉप टॉप करता.
चार भाकरी भाकरी बसतात किंवा
करा तिथे भाजी. भाजी आपल्याला काय भाजी आहे
काय नाही करावं लागेल ना.
बघ किती भरलंय आई एकदा.
आता? सकाळी मा कसं खात असेल सकाळी आम्ही दोघीनं त्या नेकनूरमध्ये पावन भाजी खाल्ली. भूक लागाना, पोटात नुसतं अलकलूम आलाय तसल्या पावानं भूक लागाना. गप ना कुठं असतं राग, तसं करू नाही बाळा.
एवढं भरायचं का?
शाळा शिकावं, शाळा नाही शिकलं तर शिकणारच.
आता मी भरणार आहे. हो, रोज जातोय ना,
हां, अभ्यास करीत नाही तर शाळा जायचं काय करायचं?
अभ्यास करतो.
करतो.
मग
अंग भरून अंग भरून मम्मी
आमची इंग्लिश स्कूल आहे.
मम्मी बत्ती तुला मोजता येते का पुढं?
काय?
हे बांधलेले पाकिट.
इंग्लिशमधून येतात.
इंग्लिशमधून, मराठी नाही. कसं मोज मोज
One two three four five six seven eight nine ten eleven twelve sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty nine forty forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty fifty one fifty two fifty three fifty five fifty six fifty seven fifty eight fifty nine sixty sixty one sixty two sixty three sixty four sixty five sixty six seven sixty eight sixty nine seventy seventy one seventy two seventy three seventy seventy six seventy seven seventy eight seventy nine eighty eighty one eighty two eighty three eighty six eighty seven eighty eight eighty nine ninety ninety one ninety two ninety three ninety four ninety five ninety seven ninety eight ninety nine Ninety nine hundred.
अरे अरे, तसं करू नको. Hundred.
Hundred म्हणजे शंभर.
लईच येतोय रागव तुला, काय बी म्हण, तुझं मला पटतंय. ए सर.
मला दे ना पिशवी. नको देऊ, इथं आहे एक दोन पडले दोन. ए मा प्याला.
डोका उठ गया अब मेरा भी.
डोकंच दुखायला माझं तर त्या रम्या दिसायला मला.
आई पहिल्या आई आई पहिले आपल्याला प्लेट नव्हती तर आपण हातानेच भरत होतो ना.
रमेश, काय रमेश पाहुणा आहे रमेश. हो, लई गरिबी होती बाळा आपली आणि बी गरिबीच आपण पत्र्यात राहतो. हा, तुम्ही तुम्ही डॉक्टर बिक्टर झाला तर मग काय दहा घर
जो थोडे पैसे आपल्याला आपल्याला दहा घर बनणार आहे, दहा. हो.
मग तुलाही चांगलं होईल.
आपण अमीर होणार आहे. ते प्लेट कुठे गेली?
सोन्याची वाचा बाळा तुझी.
प्लेट हा ह्याच्यात. आई सारखे थोडं खा खायला सांडत आहे. ए प्लेट कुठे आहे? ह्याच्यामध्येच बसला. आई
पिरेट लावची तशीच. आता तिसरी जांभळी आली आली. तिसरी जांभळी आली आता.
बाई, तुला दूध प्यायचं का काय?
आ, दूध त्याच्यासोबत मी मॉलमधून कॅडबरी, चहा दूध त्याच्यापेक्षा
चहा दूध का दूध? तुला? मला चहा.
जरा चहा पिलं का असं असन बेवडी आहे काय आहे?
चहा प्यायलं तर चहा प्यायलं तर आपल्या अंगावर काटे येतात, काटे.
हो बेवडी अशी दारू पित असते ना, आणि मग त्यांना वाटतंय
आई I
व्यसन बेकार आहे.
I mummy, माझं दुसरं बोर्ड एक आहे, त्याला पण साफ करू का?
आय
हम्म.
दोन बोर्ड आहे.
त्यांना ते काय महाराष्ट्र समोरच्या दुकानावर जाऊ नको,
तर बाहेर काढ मी त्या पहिल्या बोर्डला.
हम्म.
तिथं पिदाडे माणसं असतात.
हम्म.
तिथं पिडाडे तिथं पिदाडे माणसं, पिदाडे मा बाई असतात.
कुठं बाई बी पिदाडी कुठं?
हो, असतात. तिकडंच चहा पितात म्हणून तिकडं धराई.
मामा सोनं काम करू लागायला. बायजू चिकू तू तर एक काम करू लागत नाहीस ग.
थांब, मला हे पुसायचंय आता.
काय शिकते?
नंतर शिकणार काम झालं. तर तर
अगं बाय लय जांभळ्या यायला लागल्या तर मी आता काय करते इकडे उठतेच.
आयुष्य
सांडू नको.
मी अजून चार पोते भरले.
भरले ना ते छोटे व्यापारी आपले.
हो आई, आबा कधी येणार आहेत?
सांच्याला सांच्याला
की आता किती वाजता येणार आहेत?
आठ वाजता, आठ वाजून तीस मिनिटांनी. एला एला डिंक टिका लागलं का? <laughs> कस काय पडलं असं?
फेकायलो आम्ही हे.
नको फेकू बाळा, नको फेकू रा, थांब
पकड ना, पकड. असं जोरात उडी खाईन याला पड.
ते ठेव.
दर आई, हे दर हे तर खाली एक पडली. आई तू ह्याच्यात धर, मग एक खाली पडली त्याच्यात हे करतो.
पप्पा कुठे गेला रे?
मला काय माहित. आई चटणीचं हे आण पॅक.
हम्म.
आई अजून ते काळ्या कलरचं पॅक आण, त्याच्यात चटणी भरूत आणि त्या इकूत.
विकू विकायचं का?
आबाला ऑर्डर देऊ, आबा ऐकतात, मग पैसे भेटतात आपल्याला.
हं कशाचे?
अं, घराचे जर चार हजार पाचशे असले ना, मग आपल्याला दिले आबानी, मग अजून ग- दुसरे दुसरे लोक येते, पैसे देते, मग आपण अमीर.
हं? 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 मसाला ऐकून.
हम्म. आई, आता आपण इथं आई पैसेवाले माणसं.
आमिर आमिर म्हणजे काय रे? पैसेवाले असते तर.
हम्म. आई, आपण यसर भरून ना अं, तिथं टेबलात आणि इकूत आ
हं? हं? दारातच.
अं, पन्नासला एक, दहाला एक, वीसला एक, तीसला एक, दहा शंभरला एक, दोनशेला पाच, तसं विकू शकतो.
टेबल लावून
हा.
विकू.
आई आई सुट्ट्या झाल्या ना, आपण टेबल घेऊ.
हां. हां, आले बांधते ना.
आ, आपण आपण टेबल घेऊ.
हां.
मग यसर विकूत.